Welcome to new perfect study center. तर आपल्याला माहीतच आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आलेली होती. प्रथमतः त्याला 6 महिने ही योजना होती, नंतर 5 महिने एक्सटेन्शन दिलं, असो 11 महिने हे योजना चांगल्या प्रकारे पार पडलेली आहे. तर यामध्ये आता कालावधी संपलेला आहे. आता ते सुशिक्षित बेरोजगार मुलं कुठे जातील हा एक उंबरठ्यावरील प्रश्न आहे आणि या प्रश्नासाठी खूप सारे जे काही सुशिक्षित बेरोजगार आणि प्रशिक्षणार्थी बेरोजगार झालेले आहेत हे खूप ताकदीने लढा देऊन लढत आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत जे नेतृत्व आहे ते चांगल्या प्रकारे लढा देत आहेत. जवळपास आतापर्यंत जर म्हटलं तर 15 ते 16 वेळेस यांनी आंदोलनं उपोषणं केलेली आहे आणि यांना मिळतंय काय, तर जातात आणि बस आश्वासनं ते देतात, परंतु लेखी कोणत्याही प्रकारचं देत नाही. आता जवळपास मुंबईला 4 ते 5 वेळेस आंदोलनं झालेले आहेत. हे मुलं जातात, जवळचं जे काही भाडं असते, गरीब घरातील गरीब कुटुंबातील हे मुलं आहेत आणि भाडं खर्च करतात, तिथं राहतात आणि परत येतात आणि त्यांचं जे काही शब्द दिलेला असतो तो शब्द तो पाळण्यात येत नाही. तिथं एखादा मंत्र्याचा PA येतो किंवा सचिव येतो किंवा मग खासदार येतो आणि तो त्यांना सांगतो की तुमचं होणारच आहे, परंतु हे कितपत अशाच प्रकारे चालायचं आहे. माझा तर असा डायरेक्ट म्हणणं आहे की जे मुलं आहेत, मुलं तर काही तुमच्याकडे प्रशिक्षण मागायला आलेले नव्हते, प्रशिक्षण तुम्हीच दिलेलं आहे, बरोबर. आता प्रशिक्षण कालावधी पूर्ण झालेला आहे आणि तुम्ही कार्यमुक्त पण करून राहिलेले नाही आहेत आणि जॉईनिंग पण देऊन राहिलेले नाही आहेत किंवा कायमस्वरूपी रोजगार पाहिजे. कायमस्वरूपी आम्ही नोकरीत रुजू करा असं नाही म्हणत, कायमस्वरूपी आम्हाला रोजगार द्या आणि त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर तोही. आता सध्या जे 10,000 रुपये पेमेंट आहे याच्यामध्ये थोडंफार प्रमाणात 10 ते 50% तुम्ही वाढ करा आणि कंटिन्यू या मुलांना द्यायला पाहिजे. तुम्ही सरासर काहीच करत नाही. तुम्ही आता ज्या 11 महिन्यामध्ये जे मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण कौशल्य प्रशिक्षण योजनेतील हे जे काही मुलं होते या मुलांनी काय केलं, कोणकोणत्या ऑफिसेसमध्ये होते, तुम्ही जर यांचं जर मूल्यांकन केलं तर हे मूल्यांकन तुम्ही केल्यानंतर तुम्हाला समजेल की या मुलांनी कोणत्या प्रकारचं कोणत्या आस्थापनेमध्ये कार्य केलेलं आहे. तर हे कार्य जर त्यांनी जर योग्य केलं नाही तर ही योजना डायरेक्ट बंद करून टाका. परंतु यांनी जीवतोड मेहनतीने खूप चांगल्या प्रकारे कार्य केलेलं आहे आणि जे प्रशासनात प्रशासकीय कामे ठप्प राहिलेली होती, त्या कामांना गती या प्रशिक्षणार्थींमुळे आलेली आपल्याला पाहायला. आता हे प्रशिक्षणार्थी मुंबई किंवा ठाण्याला येतात, उपोषणं करतात, खूप वेळेस येतात आणि स्वतःच्या जवळचं भाडं खर्च करतात आणि त्यांची आर्थिक परिस्थिती ही हलाखीची असल्यामुळे ते येतात. आता काहींचं असं म्हणणं आहे, जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे मुलं आहेत त्यांना मला एकच सांगायचं आहे, भावांनो, हे मुलं तुमच्यामध्ये येत नाही. ज्यावेळी तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहात तर तुमची जे काही पे स्केल आहे ते पे स्केल यांच्यापेक्षा 10 पटीनं शिल्लक किंवा जास्त असते. हे मुलं काही नाही, हे मुलं फक्त रोजगार मागत आहेत. आम्हाला 10,000 रुपये ते 15,000 रुपये पेमेंट आहे आणि आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्या. आता तुम्ही MPSC किंवा UPSC किंवा शिक्षक स्टेटवाले जे मुलं आहेत ते जर तुम्ही जर म्हणत असाल हे मुलं आमचंच खातात असं तसं तसं नाही, तुम्ही जर लागले तर तुम्हाला डायरेक्टली S16 किंवा X15 S10चं तुम्हाला मानधन किंवा पेमेंट असते, म्हणजे 50 ते 60 हजार रुपये तुम्हाला पेमेंट असते. हे तुमच्यामध्ये मुळातच नाही आहे. तुम्ही यांचा गैरसमज करून घेऊ नये आणि या मुलांना सपोर्ट तर तुम्ही करतच नाही आणि यांची जी मानसिकता आहे ते तुम्ही कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न करू नये, एवढंच माझं यामधून सांगणं आहे. आणि त्याचबरोबर आपण जे खूप सारे आंदोलनं करतो तर या आंदोलनाच्या जवळपास जे काही युनिट आहे ते युनिटही आपल्याला स्थापन करायचे आहे आणि आंदोलन हे मुंबईलाच केल्यानंतर आपल्याला मागणी मान्य होतात असंही नाही. तुम्ही तुमच्या गावात सुद्धा किंवा तालुक्याला सुद्धा 10-10 विद्यार्थ्यांनी कमीत कमी जर आंदोलन चालू केलं तर या प्रशासनाला मला तरी वाटते की आपल्या आंदोलनाची दखल घ्यायला काही उशीर लागणार नाही. तर प्रत्येक तालुक्याचा जो तालुका अध्यक्ष असेल किंवा जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष असेल तर एक दिवस असा ठरवा की त्या दिवसापासून आंदोलन चालू, म्हणजे कशा प्रकारचे एकाच वेळेस संपूर्ण राज्यामध्ये हे आंदोलन छेडता आलं पाहिजे. कारण की जे तालुका असतो तो तालुका जवळपास असतो आणि त्या तालुक्याच्या ठिकाणी जे मुलं आहेत ते मुलं सहज येऊ शकतात आणि आंदोलनाला आपला पाठिंबा नोंदवू शकतात. आता महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यात किंवा प्रत्येक गावात आपला एक एक प्रशिक्षणार्थी हा आहेच आणि तो तालुक्याच्या ठिकाणी जर आला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर एक दिवस चांगला धरणे आंदोलन जर केलं तर याची जी काही दखल आहे ती दखल यांना घ्यावीच लागणार आहे. तर आता आपल्याला माहित आहे वेगवेगळे कामगार कायदे आहेत आणि त्या कामगार कायद्यांचा आपण थोडाफार जर अभ्यास केला तर त्या कामगार कायद्याच्या अभ्यासातून आपल्याला कायमस्वरूपी जो रोजगार आहे तो रोजगार मिळू शकतो. आता प्रशिक्षणार्थीबद्दलचा एक कायदा आहे, त्याचबरोबर कंत्राटी कामगाराबद्दलचा एक कायदा आहे. खूप सारे असे कायदे आहेत की त्या कायद्यानुसार आता आपण 11 महिने प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे, तर त्याच्यानुसार किंवा त्यांच्या निकषानुसार आपण कशा प्रकारे सेवेमध्ये सामावून घेता येईल किंवा कंत्राटी तत्वावरती आपल्याला कशा प्रकारे जॉब मिळेल याचा अभ्यास करून आपल्याला पुढचं जे काही नियोजन आहे ते नियोजन असायला पाहिजे. तर आपण म्हणतो फक्त तोंडी आश्वासनं घेतो, आपण निघतो मुंबईच्या दिशेने, परंतु ते तोंडी आश्वासनं घेऊन काही फायदा नाही. तर जे काही कमिटी आहे, आता युवा प्रशिक्षणार्थ्यांमध्ये वेल एज्युकेटेड मुलं आहेत, तर त्यांनी कोणी लॉ असेल, लॉ ग्रॅज्युएट असेल, तर त्यांना कामगार कायद्याचं काही नॉलेज असेल तर त्यांच्याकडून किंवा योग्यशीर नियोजन करा आणि त्या नियोजनानुसारच आपल्याला जे पुढील वाटचाल आहे ते वाटचाल करायला पाहिजे. माझ्या आपण जातो आता 2-2 3-3 दिवस किंवा आंदोलन करतो, उपोषण करतो, हे जर नाही झालं तर माझ्या अंदाजाने आपल्याला फक्त जॉब ते शासनाच्या चौकटीत किंवा कायद्याच्या चौकटीत बसूनच आपल्याला हा कंत्राटी स्वरूपाचा रोजगार मिळवू शकतो. त्याच्यामध्ये आपण कोर्टमध्ये जर याचिका दाखल केली तर लवकर नाही लागणार, परंतु हळूहळू टाइम लागेल आणि कोर्टाच्या निदर्शनास आपण असं आणून दिलं किंवा आम्ही जे प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि आम्हाला 11 महिने कंप्लीट झालेले आहेत, तर या या आधारावरती आम्हाला काही निकष लावून आम्हाला तुम्ही कंत्राटी स्वरूपात कायम रोजगार म्हणून रुजू करण्यात यावं अशा प्रकारची जर याचिका टाकली तर त्याच्यावरती काहीतरी कोर्टामध्ये विचार होऊ शकतो. तर आपण मंत्र्यांना भेटणं, संत्र्यांना भेटणं, तुम्हाला माहित आहे की जे मंत्री असतात त्यांच्या हाती काही नसते. जे प्रशासकीय लोक असतात, मंत्र्याचे सचिव असतात किंवा मंत्र्यांचे विशेष सहाय्यक सचिव, त्याला आपण PA म्हणतो, पर्सनल असिस्टंट म्हणतो, मंत्रालय असते आणि ते सर्व अहवाल मागून घेतात आणि मंत्री जर ते म्हणेल तर मंत्र्यांना त्यांच्याकडून पूर्ण ऐकून घ्यावं लागतं, नंतरच ते तुम्हाला सांगतात आणि त्यांना काही अभ्यास नसतो. एखाद्या मंत्र्यांनी जर सांगितलं तर ते सारासार थोडी आपल्याला देऊ शकतात. तर त्यांनाचे जे स्वीय सहाय्यक असतात त्यांनी तशा प्रकारे या मुलांचं जे मूल्यांकन आहे पूर्ण महाराष्ट्राचं ते करायला पाहिजे आणि त्याच्यानुसार कॅटेगरीनुसार त्यांना जे काही रोजगार आहे तो रोजगाराची उपलब्धता करून द्यायला पाहिजे. आता झालं आपण हे रोजगाराचं बोललेलं आहे, आता रोजगार हा मिळणार आहे, परंतु या प्रमाणात शासन या युवा प्रशिक्षणार्थ्याची एक भूल करत आहे की आता जवळपास त्यांनी मागचं जे पेमेंट होतं ते पण समजा केलं आणि आता 3 महिन्याचं पेमेंट बाकी आहे आणि त्याचबरोबर काय केलेलं आहे यांनी, जे कार्यमुक्तीचा आदेश आहे तो कार्यमुक्तीचा आदेश अद्यापपर्यंत काढलेला नाही.
आता कार्यमुक्तीचा आदेश जर तुम्ही काढलेला नाही आहे तर हे मुलं दुसऱ्या ठिकाणी जर जॉब करिता जर गेले तर दुसऱ्या ठिकाणी गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंट असेल तर तिथं जर जॉब करायला गेले तर त्यांच्या पोर्टलला दिसते, डायरेक्ट लॉग इन जर केलं तर त्यांना डायरेक्ट दिसते किंवा हा हा विद्यार्थी किंवा हा हा कॅन्डिडेट इथं इथं जॉईन आहे, तर ते त्यांची जी संधी आहे ते त्याला मिळत नाही. तुम्हाला जर योजना चालवायचीच नसेल, डायरेक्टच बंद करायची असेल, या मुलांना गुरफटत ठेवू नका आणि जे काही कार्यमुक्तीचे आदेश आहेत ते लवकरात लवकर तुम्ही करून द्यायला पाहिजेत, जेणेकरून हे मुलं तुमच्याकडे बांधून ठेवल्या जाणार नाहीत. आता तुम्ही 2-2, 3-3 महिने मुलांनी काम सोडलेलं आहे, परंतु अजूनही त्यांचे जे काही सर्टिफिकेट ते जनरेट केले नाहीत आणि कार्यमुक्तीचा आदेश दिला नाही. मग या मुलांनी जावं कुठे, या मुलांनी जॉब कुठे बघावा, हे तर तुमचीच चुकी आहे. मग तुम्हाला जर असं रेंगाळत ठेवायचं असेल तर तुम्ही सारासार परमनंटली तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जॉब द्या, काही प्रमाणात आमचं पेमेंट सुद्धा रोजगार वाढवा. या आमच्यासारख्या युवा प्रशिक्षणार्थ्यांना याच्यामध्ये तुम्ही गुरफटत ठेवू नका. तुम्ही एकतर निर्णय व्यवस्थित घेत नाही, संदिग्धता ठेवता, झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणता आणि जॉबही मिळणार नाही, मिळेल की नाही मिळेल, अशा प्रकारे मुग्गम सारखं तुम्ही बसून राहिले आणि हे विद्यार्थ्यांनी करायचं काय? तर त्यांचा जो काही मार्ग आहे तो त्यांना योग्य तो चूज करू द्या. आता ठाण्याला जे काही आंदोलन होतं तिथं महेश म्हस्के सर आले, काय ते खासदार आहेत म्हणे, आणि ते म्हणतात की आम्ही खूप साऱ्या आस्थापनेमध्ये हे काढल्यात, भरत्या काढल्यात. अरे भरत्या काढलेल्या आहेत, प्रशिक्षण दिलेलं आहे, तुम्ही काय म्हणता मग परत एक्झाम द्या आणि एक्झाम नंतर तुम्ही हे करा. अरे तेवढं त्या विद्यार्थ्यांना समजलं असतं तर ते तुमच्याकडे योजनेमध्ये कशाला आले असते? आता तुम्ही केलेलं आहे, भरपूर सारे जे काही आहेत ते काहींना अंशकालीन दिलेलं आहे, त्यांना शाळेवरती किंवा वेगवेगळ्या आस्थापनेत जॉईन केलेलं आहे, म्हणजे न एक्झाम देऊन. आता 11 महिन्याचं प्रशिक्षण घेतलं, हे विद्यार्थी प्रशिक्षित झाले आणि तुम्ही याच्यामध्ये कशाचं शिक्षण दिलं आहे? कारकुनाचं शिक्षण दिलेलं आहे इंग्रजांसारखं. हे टेक्निकल नॉलेज नाही आहे. टेक्निकल नॉलेज नसल्यामुळे हा जो युवा प्रशिक्षणार्थी आहे हा कंपनीत काम करू शकत नाही, त्या जे काही तुम्ही एक्सपिरियन्स दिलेला आहे किंवा ते प्रमाणपत्राच्या भरोशावर. तर तुम्हाला याला जे काही आस्थापना आहे त्या आस्थापनेमध्येच तुम्हाला कामं द्यावी लागणार आहेत. सरासर विचार जर केला तर आपल्या महाराष्ट्रामधील नाही, देशामधील जे काही पॉलिटिकल लीडर्स आहेत जवळपास, आता मी जास्त म्हणत नाही, 60% इलिटरेट आहेत आणि त्यांना कोणत्याही प्रकारचं नॉलेज नाही आहे. आणि नॉलेज नसल्यामुळे आपला देश म्हणा किंवा महाराष्ट्र म्हणा हा खूप मागे आहे. आणि हे जे विद्यार्थी आहेत किंवा प्रशिक्षणार्थी आहेत हे त्यांच्या कामाचाच तुम्हाला मोबदला मागत आहेत, ते की तुमच्यामुळे पुढे भीक मागत नाही आहेत. 10,000 रुपयात तुमच्या घरचा जो नोकर आहे तोही काम करत नाही आहे, तर हे मुलं काम करण्यास इच्छुक आहेत. आणि तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर काही केलेलं नाही आहे, MIDC स्थापन केलेलं नाही आहे, त्या मुलांच्या हाती काम करण्याची इच्छा असून याला काम मिळत नाही आहे, म्हणजे अर्धकुशल बेरोजगार आम्ही झालेलो आहे. शासनाला फक्त हे जे आहे बेरोजगारी वाढवायची आणि जे काही बिनफालतूच्या योजना तुम्ही 1500-1500 रुपये देऊ राहिले त्या योजनांना, मी काही त्या योजनांचं नाव घेत नाही, तुमच्याजवळ असतील तुम्ही देसा 1500-1500. आता हे मुलं जर म्हटलं तर किती आहेत? 1,34,000 मुलं आहेत पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आता त्यांना तुम्ही 1500-1500 रुपये महिना देता, कोणत्याही प्रकारचं काम न करता. एका घरामध्ये दोन दोन तीन तीन महिला आहेत, त्यांना तुम्ही 1500 रुपये देऊ राहिले आणि या मुलांना तुम्ही वाऱ्यावर सोडून राहिले, हे कितपत योग्य आहे? आणि जास्तीत जास्त तुमचा जास्त निधी जात नाही आणि तुमचे कामं हे भरपूर होत आहे. तर असो, माझं जे काही मत आहे मी ते मांडलेलं आहे. तर सरकारने या विद्यार्थ्यांचा काही प्रमाणात विचार करून यांना जो कायमस्वरूपी रोजगार कशा प्रकारे देता येईल याचा अवश्य विचार करण्यात यावा. तर धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.